येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून विविध उमेदवार सक्रिय झाले आहेत. प्रभाग क्रमांक एकोणवीस साईनगर अकोली येथील प्रतिष्ठित नागरिक प्रवीण प्रभाकर संगवई यांच्या घरी प्रभागातील माजी सैनिकांची व प्रभागातील मान्यवर नागरिकांची संयुक्त बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत एकमताने प्रवीण प्रभाकर संगवई यांना जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आलाय. प्रवीण प्रभाकर संगवई यांचे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय कर्नल अनंत प्रभाकर संगवई यांनी बेचाळीस वर्ष देशाची सेवा केली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांचे कनिष्ठ बंधू प्रवीण संगवई यांना येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आणण्याचा संकल्प यावेळी करण्यात आलाय. प्रवीण प्रभाकर संगवई हे मागील अनेक वर्षांपासून आरोग्य क्षेत्रात कार्यरत आहेत आणि गोरगरीब रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळाव्या यासाठी सतत प्रयत्न करत असतात. त्यांच्या प्रयत्नांनी अनेक रुग्णांना वेळोवेळी उपचार मिळाले आहेत. त्यांच्या अनेक सामाजिक संस्थांमध्ये सहभाग असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने रोटरी क्लब, बांधिलकी सामाजिक संघटना व अन्य संघटनांचा समावेश आहे. सभेला कॅप्टन दाभाडे, वडगावकर, तराळ, डगवाल, बांबूरकर, आडे, ढाकुळकर व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी कॅप्टन कमलेश्वर दाभाडे, रहिवासी, पूर्व कॉलनी, साईनगर, अमरावती. सर्वांना माझा सप्रेम जय हिंद, जय maharashtra. सर्वांना कळविण्यात येते की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये साईनगरचा खरा विकास करणारा कोण प्रतिनिधी असू शकतो, यावर आम्ही साईनगरातील व अकोलीतील सर्व माजी सैनिक बांधवांनी व स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी चर्चा केली असता भरतनगर नंबर एक साईनगरचे निवासी असलेले श्री प्रवीण प्रभाकर संगवई हे योग्य उमेदवार आहेत असे सर्वानुमते मान्य करण्यात आले. आपण प्रवीण संगवईंना उमेदवार बनवण्यामागचे कारण असे की ते एका सैनिक परिवारातील सदस्य असून त्यांचे वैद्यकीय क्षेत्रातील कार्य हे अनमोल आहे, याची सर्वांना प्रचिती आहे. प्रवीण भाऊचे मोठे बंधू दिवंगत कर्नल अनंत प्रभाकर संगवई हे ड्युटीवर असतानाच वीस जुलै दोन हजार पंचवीसला त्यांचे दुःखद निधन झाले. कर्नल साहेबांनी सैन्यामध्ये बेचाळीस वर्ष राहून देशसेवा केली. ह्याचा आपण सर्वांनाच अमरावतीकर ह्या नात्याने व एक देशभक्त ह्या नात्याने सदैव अभिमान आहे आणि सैन्यामध्ये असलेल्या अधिकाऱ्याची शिकवण व त्यांच्या अंगी असलेले प्रामाणिकता व देशभक्तीचे गुण हे त्यांच्या परिवारातील सदस्य नक्कीच जोपासत असतात. म्हणूनच प्रवीण भाऊ हे सैनिक परिवारातील कर्नल साहेबाचे लहान भाऊ आहेत आणि निवडून आल्यावर साईनगरच्या जनतेसोबत ते नक्कीच न्याय करतील असा आम्हा सर्व माजी सैनिकांना आत्मविश्वास आहे. त्यांचे केलेले चांगले कार्य हीच त्यांचे मोठे बंधू दिवंगत कर्नल अनंत प्रभाकर संगवई साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. तरी सर्वांनी प्रवीण भाऊच्या पाठीशी उभे राहावे ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे.
Bureau report, R C N news.